चटपटीत कैरीचं लोणचं सर्वांनाच आवडतं, पण ते खराब होतं म्हणून आपण बनवत नाही. लोणचं वर्षभर टिकावं यासाठी भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. कैरी कोणती वापरावी व त्यासाठी कोणता मसाला घ्यावा, मोहरीची डाळ, मीठ आणि मिरची पावडर कोणती वापरावी हे सर्व आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे व किती कैरीसाठी किती प्रमाण घ्यावं, तेल किती घ्यावं हे सर्व व्हिडिओमध्ये पुढे दिलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Samruddhi kitchen and art या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कैरीचं लोणचं आंबट गोड बघणार आहोत. त्यासाठी मी इथे साठ कैरी घेतलेली आहे आणि एक किलोमध्ये या सात कैऱ्या बसतात, म्हणजे साडेआठ किलो ते नऊ किलो ही कैरी आहे. कैरी सर्वप्रथम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचा देठाजवळचा चिकाचा भागसुद्धा स्वच्छ धुवून टाकायचा आणि कैरी सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवायची. आता आपण मसाल्यांचं प्रमाण पाहू. लवंग वीस ग्रॅम, अडीचशे ग्रॅम गूळ, शंभर ग्रॅम बडीशोप, वीस ग्रॅम मेथी, दोन चमचे हळद, अर्धा किलो मीठ, हिंग दोन चमचे, लवंग तीस ग्रॅम, मिरची अर्धा किलो कमी तिखट आणि एकशे पंचवीस ग्रॅम काश्मीरी, एक किलो मोहरी डाळ, सूर्यफूल तेलाचे तीन पॉकेट. आता मी येथे लोणच्याचा खार बनवण्यासाठी मीठ बारीक करून घेतलं, लवंग, मिरी जाड बारीक करून घेतलेलं आहे, मी राईची डाळ जाड बारीक करून घेतली, पुन्हा मिरची पावडरसुद्धा या पद्धतीने दळून घेतली, गूळ किसून घेतला, मेथी बारीक दळून घेतली, बडीशोप बारीक दळून घेतली. या पद्धतीने सर्व साहित्य जाड बारीक दळून घेतलं आणि येथे मी मीठ घेतलेलं आहे. हे माप जे आहे हे अर्धा किलोचं आहे. अर्धा किलोमध्ये एक माप भरून आणि एक मूठभर येतं, या प्रमाणामध्ये हे मीठ घेतलेलं आहे. मिरची अर्धा किलो कमी तिखट आणि एकशे पंचवीस ग्रॅम काश्मीरी कलरसाठी घेतलेली आहे. ती दळून घेतल्यानंतर हे दोन माप आणि पुन्हा अर्ध माप आलेलं आहे. या मापाला पावशेरा असं म्हणतात. मोहरी डाळ एक किलो घेतलेली आहे, पण एक किलो म्हणजे हे माप तीन भरून येतात आणि थोडीशी वरती येते, मूठ भरून वरती येते, पण आपण येथे तीनच माप घेतलेली आहे. आता आपण खार तयार करून घेऊया. सर्वप्रथम स्टीलची कढई घ्यायची आणि त्यामध्ये खाली मिठाचा थर अगोदर लावायचा, त्यानंतर मिरची पावडर टाकायची. मिरची पावडर टाकल्यानंतर मोहरीची डाळ टाकायची. मोहरीची डाळ टाकल्यानंतर लवंग, मिरी, बडीसोप, पुन्हा अजून आपण मेथीची पावडर घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, हे सर्व थोडं थोडं करून मोहरीच्या डाळीवर टाकायचं. आणि त्यानंतर मी येथे तीन किलोचे पाऊच घेतलेले आहेत तेलाचे, सूर्यफूल तेल वापरलेलं आहे. मी येथे तीन किलोपैकी अडीच किलो तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल पूर्णतः गरम करून घ्यायचं. तेलामध्ये लवंग किंवा मिरी टाकायची. ती गरम झाल्यानंतर वरती आले की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे आणि तेल पूर्ण कोमट करून घ्यायचं. नंतर या मसाल्यावर टाकायचं. हे बघा, मसाला अशा पद्धतीने छान भाजला जातो. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की बुडबुडे येत आहेत. सर्व मसाला भाजला जातोय. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून खालची मिरचीसुद्धा वरती करून घ्यायची आणि त्यामध्ये सुद्धा तेल टाकायचं. शेवटी सर्व तेल आपण ह्या खारवर टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व तेल, हे तेल कोमट आहे, खूप कडक नाही. कडकडीत गरम केलं तर आपला मसाला जळू शकतो. अशा पद्धतीने बघा किती कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि हळद आपण नंतर टाकणार आहोत. अगदी थोडंसं नॉर्मल गार होत आलं की त्यात गूळ घालायचा. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी गूळ टाकून घेत आहे. मी अडीचशे ग्रॅम गुळाचा वापर केलेला आहे. सर्व साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जर गूळ टाकायचा नसेल, साखर आवडत असेल तर तुम्ही साखर टाकू शकता किंवा टाकायचाच नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण कैरी फोडून घेऊया. हे रात्रभर गार होऊ द्यायचं आणि कैरी ही स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतली आणि नंतर कैरीच्या फोडी करून घ्यायच्या. अशा पद्धतीने आडकित्त्याने फोडी करायच्या. जर तुमच्याकडे आडकित्ता नसेल तर मार्केटमध्ये जाऊन आपण असे तुकडे करून आणू शकता. खार आपल्याला रात्रभर गार करायला ठेवायचा आणि ही कैरी रात्री फोडली की रात्रभर आपण फॅनच्या हवेखाली सुकायला ठेवायची. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कैऱ्या मी फोडून घेत आहे. लोणचं तयार करत असताना पाण्याचा कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे. आणि आपण जी बरणी वापरतो, काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी वापरा, प्लॅस्टिकची बरणी वापरू नये. येथे मी गावठी कैरी वापरलेली आहे. त्या कैरीला रायवळ कैरीसुद्धा म्हटलं जातं. कैरी कुठेही ठेचलेली नसावी आणि ताजी असावी. येथे आता सर्व फोडींवरील ज्या कोयी असतात त्या कोयी काढून टाकायच्या. जर एखादी कोय राहिली तर लोणचं खराब होऊ शकतं किंवा लोणचं कडवट लागू शकतं, त्यामुळे या सर्व कोयी काढून टाकायच्या आणि अशा पद्धतीने फॅनखाली रात्रभर सुकवत ठेवायच्या. त्यामधील पाण्याचा मॉइश्चर कमी होतो, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. दुसऱ्या दिवशी लोणचं भरायला सुरुवात करायच्या आधी सर्व फोडी ह्या सुती कपड्याने पुसून टाकायच्या आणि फोडीवर जो कागदासारखा पापुद्रा आलेला असतो तो काढून टाकायचा आणि सर्व फोडी स्वच्छ करून घ्यायच्या.
त्यानंतर आपण हा खार तयार केलेला आहे. बघा तेल किती मस्त वरती आलेलं आहे. यामध्ये आता दोन चमचे हळद घालायची, म्हणजेच वीस ग्रॅम हळद घालायची आणि हळद मिक्स केल्यानंतर लोणचं भरायला सुरुवात करायची. आता येथे मी बरणी घेतलेली आहे आणि बरणीला सर्वप्रथम तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर या फोडींमध्ये मी आता हा खार टाकून घेणार आहे. त्याआधी बरणीमध्ये दोन चमचे आधी खार टाकून घ्यायचा. पूर्ण प्रोसिजर सांगितलेली आहे, कुठेही स्किप न करता बघा. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु सर्व माहिती देणं गरजेचं आहे, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. आता त्यानंतर सगळ्या फोडींवर खार टाकून घ्यायचा आणि फोडी पूर्ण मिक्स करायच्या. कोणतीही फोड ही कोरडी राहायला नको. कोरडी राहिली तर तिथे बुरशी येऊ शकते, त्यामुळे फोडी कोरड्या ठेवायच्या नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सर्व फोडींना हा मसाला, लोणच्याचा मसाला किंवा खारही म्हणू शकता, लागलेला आहे. आणि आता आपण हे बरणीमध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले लोणचे तयार झालेले आहे. त्यानंतर बरणीला सुती कपडा बांधायचा. सुती कपडा बांधल्यामुळे हवा व्यवस्थित जाते आणि लोणचं खराब होत नाही. कैरी लोणचं करत असताना पक्व असावी, त्याला पाण्याचा स्पर्श होऊ नये आणि घरीच मसाला बनवून जर लोणचं बनवलं ते अगदी टेस्टी होतं. कैरी फोडल्यानंतर त्यातल्या कोयी काढून टाकणे, मसाल्यांचं योग्य प्रमाण, या पद्धतीने जर लोणचं बनवलं तर दोन ते तीन वर्षे लोणचं खराब होत नाही आणि चवीला खूप छान होतं. तुम्हाला जर पंचवीस कैरी, पन्नास कैरी, पंच्याहत्तर कैरी, दीडशे कैरीपर्यंत जर मसाल्यांचं प्रमाण पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील रेसिपीमध्ये.